नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 55 वर्षाच्या सुनिधाताई अत्यंत आकर्षक व्यक्तिमत्वाच्या एक कणखर विधवा महिला होत्या. आपला वेळ सत्कारणी लावण्यासाठी त्या सामाजिक कार्यात गुंतल्या होत्या. त्यांचा दिनक्रम सकाळ संध्याकाळ फिरणे, योगा, ध्यान या गोष्टींनी भरलेला असे. दुसरीकडे त्यांची सुनबाई मिनल सुशील आणि गंभीर स्वभावाची. 27 वर्षीय मिनल एका शाळेत शिक्षिकेचं काम करत होती. तिचं जग शाळेपासून घर आणि घरापासून शाळेपर्यंतच मर्यादित होतं आणि हाच तिचा रोजचा दिनक्रम होता. 6 वर्षापूर्वी सुनिधाताईचा मुलगा म्हणजे मिनलचा नवरा आणि 3 वर्षाची मुलगी पिहू एका भयंकर अपघातात मृत्युमुखी पडले होते. त्या घटनेनंतर मिनलने स्वतःला पूर्णतः एकाकी करून घेतलं होतं. हसणं बोलणं तर ती कधीच विसरली होती. जग जिंकायला निघालेल्या माणसाला कधीकधी स्वतःच्या दुःखाशी हरावं लागतं, असं काहीसं तिचं आयुष्य झालं होतं. सुनिधाताईंनी अनेक प्रयत्न केले तरी त्या मिनलला या दुःखातून बाहेर काढू शकल्या नाही. तिच्या दुःखाचा डोंगर तसाच उभा होता. म्हणूनच 5 वर्षापूर्वी सुनिधाताई मुंबईहून कोल्हापूरला स्थायिक झाल्या होत्या. सुनिधाताईंच्या पतींचा 5 वर्षापूर्वी हृदयविकाराने मृत्यू झाला होता. सरकारी अधिकारी म्हणून सेवेत असताना त्यांनी कोल्हापुरात हे घर घेतलं होतं, जेणेकरून सेवानिवृत्तीनंतर इथे राहता येईल. सुनिधाताईंना कोल्हापुरात राहून आता 5 वर्ष झाली, पण मिनलच्या वागण्यात आणि मानसिकतेत काहीच फरक पडला नव्हता. जखम भरलेही, पण त्यावरचं व्रण आयुष्यभर साथ देतात, हाच तिचा अनुभव होता. तिच्या मनस्थितीत कोणतीही सुधारणा झालेली नव्हती. आता सुनिधाताईही या वातावरणामुळे खूप उदास होऊ लागल्या होत्या. दुःख एकटं येत नाही, त्याच्यासोबत एकटेपणही घेऊन येतं, याची जाणीव त्यांना होत होती. एक दिवस आपलं एकटेपण दूर करण्यासाठी सुनिधाताईंनी मिनलसमोर घर भाड्याने देण्याचा प्रस्ताव ठेवला. त्यावर मिनल चिडली आणि म्हणाली, आई, कशाला ही भानगड? आपल्याला काही कमी नाही. मी चांगला जॉब करते, बाबांची पेन्शन येते, आपल्याला कोणाची गरज आहे? मिनलचं हे बोलणं ऐकून सुनिधाताई थोड्या शांतपणे पण ठाम स्वरात म्हणाल्या, तुला काय कळणार मुली, तुला तर या अंधारात जगायची सवय झाली आहे, पण माझा जीव या घराच्या भिंतीमध्ये गुदमरतोय. एखादा भाडेकरू असेल तर माझं मन रमून जाईल. तू शाळेला निघून जातेस आणि परत आल्यावर स्वतःला खोलीत बंद करून घेतेस. मग मी काय दिवसभर या भिंतीशी गप्पा मारायच्या का?
सुनीताताईंनी पुढे सांगितलं, मी सरिताला सांगितलंय, ती म्हणाली होती की मी एखादा चांगला भाडेकरू बघते. हे ऐकताच मिनल अधिकच संतापली आणि म्हणाली, मला तर तुमची ती मैत्रीण सरिता काकू अजिबात आवडत नाही. त्या नेहमी माझ्या डोळ्यात खुपतात, गल्लीभर चाड्या करत फिरतात. ठीक आहे, जास्त बोलू नकोस. उद्या शाळेमधून येताना ATMमधून थोडे पैसे काढून आण. खोली व्यवस्थित करता येईल आणि थोडा रंगसुद्धा लावावा लागेल, सुनीताताई म्हणाल्या. हे ऐकताच मिनल रागाने म्हणाली, अच्छा, म्हणजे तुम्ही ठरवलंच आहे की खोली भाड्याने द्यायची. मग मला विचारायची काय गरज आहे? तुम्हाला जे वाटतं ते करा. असं म्हणत ती आपल्या खोलीत निघून गेली. मिनल गेल्यावर सुनीताताई विचारात पडल्या, या मुलीला काय झालं आहे? प्रत्येक गोष्टीवर तोंड फुगवून बसते. तेवढ्यात सरिताताई त्यांची शेजारीण आनंदाने आल्या आणि म्हणाल्या, सुनीता, तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. माझ्या बहिणीच्या मुलाचं इथं ट्रान्सफर झालं आहे. ती मला घर शोधायला सांगत होती, म्हणून मी तुझ्या घराबद्दल सांगितलं. हे माझ्यासाठी किती चांगलं होईल. माझी बहीण आता माझ्याजवळ राहील. सुनीताताईंनी उत्सुकतेने विचारलं, अच्छा, कोण कोण आहेत त्यांच्या फॅमिलीत? सरिता म्हणाल्या, माझी बहीण, तिचा मुलगा आणि एक मुलगी. तिचं लग्न झालं आहे. भाऊजी तर खूप वर्षापूर्वी हृदयविकाराने गेले. राजेशची 5 तारखेला जॉईनिंग आहे. त्याआधीच ते लोक इथे शिफ्ट होतील. फक्त एक आठवडाच राहिला आहे, असं म्हणून सरिताताई घरी निघून गेल्या. 3-4 दिवसांनी बाहेर गोंधळ ऐकून मिनल बाल्कनीतून खाली वाकून पाहू लागली. तिला एक लाल टी शर्ट घातलेला माणूस कामगारांना सांगत ट्रकमधलं सामान खाली उतरवताना दिसला. कदाचित नवीन भाडेकरू असावेत असा विचार करत ती पटकन खाली आली. तिने सासूबाईंना उठवलं. सुनीताताई झोपलेल्या होत्या. त्यांना दुपारी झोपायची सवय होती. गुडघेदुखीमुळे त्या वरच्या मजल्यावर चढू शकत नसल्यामुळे खालच्या खोलीत राहत होत्या. सुनीताताईंनी उठून बसतच मिनलला सांगितलं, चहा बनव, ते लोक खूप थकलेले दिसत आहेत. मिनल बडबडत स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने चहा आणि बिस्किटांचा ट्रे घेऊन टेबलावर ठेवला आणि स्वतःच्या खोलीकडे वळली. कुठे निघालीस? नवीन भाडेकरू आहेत, भेटून तरी घे. मुक्ता थंड आवाजात म्हणाली, तुम्हीच भेटा त्यांना, मला खूप काम आहे. पेपर चेक करून निकाल तयार करायचा आहे. भाडेकरू ठेवायचं ठरवलं तर त्यांची उठाठेवसुद्धा तुम्हीच करा, मला माफ करा. कोपऱ्यापर्यंत हात जोडून मिनल अशा पद्धतीने बोलली की सुनीताताईंना हसूच आलं. थोड्याच वेळात सरिता आल्या आणि राजेशला पाहून आनंदाने म्हणाल्या, अरे ताई आली नाही, तू एकटाच आला? राजेश सरिताताईंना नमस्कार करत म्हणाला, आईची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून ती तिथंच राहिली आहे. पुढच्या रविवारी तिला घेऊन येईन, तोपर्यंत घर थोडं सेटही होईल.
तुला माहीतच आहे, तिला दम्याचा त्रास आहे. धूळ, माती आणि कलरमुळे ॲलर्जी होईल म्हणून ती राहिली. सरिता म्हणाल्या, हो बरोबर केलंस, तिची तब्येत सांभाळायला हवी. राजेशचा स्वभाव खूपच संयमी आणि समंजस होता. वडिलांच्या मृत्यूनंतर घरची सगळी जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली होती. वडिलांचे छत्र हरपले तेव्हा तो 11वीत शिकत होता आणि आई गृहिणी होती. राजेशने ट्युशन्स घेत स्वतःचं शिक्षण सुरू ठेवलं. अथक परिश्रमांनी तो फॉरेस्ट ऑफिसर झाला. आपल्या कष्टावर घर उभं केलं, लहान बहिणीचं लग्न केलं आणि जबाबदाऱ्या निभावत राहिला. आयुष्याच्या या धावपळीत स्वतःसाठी वेळच मिळाला नाही. सुखाने नांदायचं स्वप्न पाहण्याआधी ते तुटून गेलं असं त्याचं मन कधी कधी त्याला सांगत असे. आई मात्र अजूनही त्याच्या लग्नाची आस धरून होती. ती नेहमी म्हणायची, माझ्या मुलाला अशी पत्नी हवी जी त्याचं आयुष्य फुलवेल. राजेश मात्र आईचं बोलणं हसत हसत टाळायचा. माझं वय निघून गेलं आहे, आता लग्नाचा काही उपयोग नाही असं तो स्वतःलाच समजवायचा. पण आई म्हणायची, मर्द आणि घोडा कधी म्हातारे होत नाही. राजेश या गोष्टींना महत्त्व देत नव्हता. तो स्वतःला कामात व्यस्त ठेवायचा. फॉरेस्ट ऑफिसर म्हणून त्याचं काम खूप जबाबदारीचं होतं. सतत फील्डवर जाणं आलंच. या सगळ्यात पत्नीला वेळ देणं त्याला अशक्यच वाटत असे. एकदा राजेश सुनिधीताईंना म्हणाला, काकू, तुमची कामवाली बाई आमच्याकडे सकाळी पाठवू शकता का? जोपर्यंत माझी आई येत नाही तोपर्यंत ती चहा नाश्ता बनवेल. सुनिधाताईंनी उत्तर दिलं, हो का नाही, ती 8 वाजता येते. मी पहिल्यांदा तुझ्या घरी पाठवून देते, पण तू चहा घेतलास का? जोपर्यंत तुझी आई येत नाही तोपर्यंत चहा नाश्ता आणि जेवण आमच्यासोबतच कर. राजेश म्हणाला, नको काकू, उगाच तुम्हाला त्रास का द्यायचा, तुम्ही फक्त मेडला पाठवून द्या. सुनिधाताई हसत म्हणाल्या, ठीक आहे, पण आज तरी चहा नाश्ता इथेच कर. तेवढ्यात मिनल स्कूलसाठी निघाली आणि राजेशला पाहून थोडी दचकली. ती बाहेर पडू लागली तेव्हा सुनिधाताईंनी तिला थांबवत विचारलं, अगं चहा नाश्ता न करता कुठे निघालीस? तुझा डबा तयार करून ठेवला आहे. मिनल घाईत म्हणाली, मला उशीर होतोय, स्कूलमध्ये काहीतरी खाईन. आणि ती धावतच बाहेर गेली. का खाणार बाहेर? जर सगळं तयार आहे आणि जर तुला एवढाच उशीर होत असेल तर राजेश तुला स्कूलमध्ये सोडून येईल, हो ना राजेश? सुनिधाताई राजेशकडे पाहून म्हणाल्या. राजेशही तयार झाला, हो काकू, मी सोडतो. मात्र मिनल संतापून म्हणाली, मला कोणाची मदत नको, मी स्वतः जाईन. आणि तडक गेटच्या बाहेर निघून गेली. सुनिधाताई राजेशला शांत करत म्हणाल्या, राजेश, वाईट वाटून घेऊ नकोस. मिनल मनाने वाईट नाही, परिस्थितीनेच तिला एवढं कठोर आणि फटकळ बनवलं आहे. माझी मुलगी तर खूप प्रेमळ आणि संयमी होती. सुनिधाताई बोलतच होत्या तितक्यात कामवाली बाई आली.
अच्छा बाळा, आधी तुझं काम उरक. तुला ऑफिसलाही जायचं असेल ना? राजेश म्हणाला, नाही काकू, ऑफिस तर आठवड्यानंतर आहे, पण घर व्यवस्थित लावायला वेळ लागेल. संध्याकाळी राजेश खाली आला तेव्हा सुनीताताई आणि मिनल चहा घेत होत्या. सुनीताताईंनी त्याच्यासाठी चहा आणला तर मिनल सकाळच्या पेपरमध्ये डोकं खुपसून बसली होती. इतक्यात घड्याळाच्या ठोक्यांनी 6 वाजल्याचा संकेत दिला. मिनल अचानक गेटकडे धावत गेली. हे पाहून राजेशने सुनीताताईंकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं, पण त्या शांत होत्या, जणू हे दृश्य त्यांच्यासाठी नित्याचंच होतं. राजेश उठून मिनलच्या मागे जाणार तेवढ्यात सुनीताताईंनी त्याला हाताने बसायला सांगितलं. परिसरात गंभीर शांतता पसरली होती. सुनीताताईच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट होतं, तर राजेशही अस्वस्थ होऊन गप्प बसला. सुमारे 10 मिनिटांनी मिनल ओढत पावलं आत आली. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि निराशा स्पष्ट होती. ती शांतपणे एका कोपऱ्यात बसली. राजेश निघून गेल्यानंतर मिनल स्वतःच्या खोलीत गेली. या अर्ध्या तासात कुणीही एकही शब्द बोलला नाही. निसर्गही मानवी दुःखाची सोबत करत शांत झाला होता. पक्षी घरट्यात परत गेले होते आणि झाडांच्या फांद्याही गप्प होत्या. 2 दिवसांनी शनिवारी राजेश घरी आला आणि स्वयंपाकघरात शिरला. काकू, खूप भूक लागली आहे, वासही अफलातून येतोय, काय बनवलंय? तो स्वयंपाकघरात शिरताच थबकला. समोर मिनल जेवण करत होती. अरे तुम्ही? राजेश दबकत म्हणाला, मला वाटलं काकू आहेत. मागून सुनीताताई म्हणाल्या, तुला काय कळणार, माझी मुलगी माझ्यापेक्षा चांगला स्वयंपाक करते. मिनलने टेबलावर जेवण ठेवले आणि 3-4 मोठे डब्बे घेऊन बाहेर निघून गेली. राजेश तिच्याकडे पाहतच राहिला. सुनीताताईंनी त्याला सांगितलं, प्रत्येक शनिवारी आणि रविवारी मिनल स्वतः स्वयंपाक करून अनाथ आश्रमात घेऊन जाते. तिला फक्त देणं माहीत आहे. खरंच तिचं हृदय खूप मोठं आहे. राजेश विचारमग्न झाला. राजेश मिनलच्या व्यक्तिमत्वाचा सखोल विचार करत बसला. दुसऱ्या दिवशी मिनल 3 कप चहा बनवून बागेत बसली होती. सुनीताताई गालातल्या गालात हसत तिला पाहत होत्या. त्यांना हसताना पाहून मिनल त्यांना रागावून म्हणाली, काय झालं? तुम्ही मला असं का बघत आहात? मी तुमच्या त्या लाडक्या भाडेकरूसाठी चहा घेऊन आले आहे, वरून तुम्ही मला बघताय? सुनीताताई हसून म्हणाल्या, नाही ग बाळा, मला खूप बरं वाटतंय. तू लोकांची काळजी करतेस हे पाहून छान वाटतं. पण राजेश त्याच्या खोलीत आहे, त्याला आज खूप ताप आला आहे. लताबाईंच्या हातून चहा आणि बिस्किटे त्याच्या खोलीत पाठव. मला वर जाऊन बघायला जमत नाही, नाहीतर मीच त्याला बघून आले असते. म्हणूनच आज साहेब दिसले नाहीत. मला वाटलं माझ्यामुळे खाली आले नसतील. लताबाईसोबत मिनल वर गेली. तिला पाहून राजेश आश्चर्यचकित झाला आणि उठून बसला. त्याच्या थकलेल्या चेहऱ्यावर आनंदाने हसू आलं. तो म्हणाला, अरे तुम्ही का त्रास घेतलात? मिनल म्हणाली, त्रास कसला? आणि त्याला चहा दिला. काही वेळ थांबल्यावर तिने लताबाईला खोली व्यवस्थित करायला सांगितलं आणि खाली निघून गेली. राजेशला मिनलचं असं काळजी घेणं सुखद वाटलं. राजेश लवकरच बरा झाला आणि ऑफिसला जायला लागला.
त्या घराला आणि घरातल्या लोकांना राजेशची सवय झाली. आता मिनल त्याच्या बोलण्याने किंवा उपस्थितीने असहज होत नव्हती. ती आता भडकतही नव्हती. उलट ती त्याच्या बोलण्यात रस घेऊ लागली. त्या दिवशी पुन्हा 6 वाजता घड्याळाचा ठोका पडला. मिनल नेहमीप्रमाणे गेटकडे धावत गेली. आज राजेशने सुनीताताईंना विचारलं, काकू वाईट वाटून घेऊ नका, पण मिनल रोज यावेळी कुठे जाते? मग एवढ्या उदास होऊन का परत येते? ती नेहमीच हरवलेली आणि दुःखी का दिसते? सुनीताताईंनी भूतकाळाचे पडदे उघडायला सुरुवात केली. आमचं कुटुंब एकेकाळी खूप आनंदी आणि सुखाने भरलेलं होतं. माझा एकुलता एक मुलगा अनिल स्वतःच्या आवडीने मिनलशी लग्न करून आला. हे ऐकून राजेश आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, काय? मिनल तुमची सून आहे? म्हणजे ती तुमची मुलगी नाही? सुनीताताई म्हणाल्या, हो राजेश, मिनल माझी सून आहे. ती माझ्या मुलाची पत्नी आहे. पण आता तीच मला सर्वात प्रिय आहे. सुरुवातीला मात्र तसं नव्हतं. माझा मुलगा मिनलशी लग्न करायला मला खूप विनवत होता, पण मी तयार नव्हते. शेवटी त्यांनी कोर्टात लग्न केलं. मी सुरुवातीला खूप रागात होते, पण मिनलचा हसतमुख स्वभाव, सगळ्यांवरच प्रेम, काळजी घेण्याची वृत्ती या सगळ्यामुळे माझा राग दूर झाला. लग्नाच्या 3 वर्षांनी आमच्या घरी एका लहानग्या पिहूचा जन्म झाला. माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. कदाचित माझ्याच नजरेने आमच्या आनंदाला दृष्ट लागली. पिहूचे निरागस चाळे, तिचं बोबडं बोलणं, खळखळून हसणं, सगळं घर आनंदाने भरून गेलं होतं. पण तीच पिहू एक दिवस आम्हाला सोडून जाईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. दसऱ्याच्या त्या काळ्या संध्याकाळी अनिल पिहूलाच घेऊन दहन पाहायला गेला होता. घरी परत येत असताना अपघात झाला. त्या दिवशी माझी तब्येत बिघडल्यामुळे मिनल माझ्यासोबत घरी राहिली होती. माझ्या नवऱ्याची पण तब्येत काहीशी बरी नव्हती. काही दिवसांपूर्वीच त्यांची एन्जिओग्राफी केली होती. BP आणि शुगर तर त्यांना पूर्वीपासूनच होते आणि ते टीव्हीवर रावण दहन पाहत होते. अचानक टीव्हीवर बॉम्बब्लास्टने भगदड झाल्याची बातमी आली. आम्ही राजेशला फोन लावला, पण तो फोन उचलत नव्हता. काहीतरी अपघाती घडलंय असा संशय माझ्या मनात घर करू लागला. नवऱ्याला सांगू की नाही हाच विचार माझ्या डोक्यात घोळत होता. त्यावेळी शेजारी राहणारा अनिलचा मित्र आला आणि माझ्या नवऱ्याला देखील या घटनेची बातमी मिळाली. म्हणून ते पण अनिलच्या मित्राबरोबर घरातून बाहेर गेले. घटनास्थळी पोचल्यावर जे पाहिलं ते शब्दात सांगता येणं अशक्य होतं. मृत शरीरांचा ढिगारा पडला होता. त्यात लहान मुलं आणि महिलांची संख्या जास्त होती. शोध घेत असताना पिहू असं बोलता बोलता सुनिधाताई मोठ्याने रडू लागल्या. राजेश उठून त्यांच्या जवळ गेला. त्यांना सांत्वना दिली आणि शांत करत पुढं काय घडलं ते ऐकण्यासाठी थांबला. सुनिधाताईंनी स्वतःला सावरलं आणि म्हणाल्या, माझी नात तर मृत मिळाली, पण अनिलचा काहीही पत्ता लागला नाही. आम्ही सगळीकडे शोध घेतला.
सगळ्या हॉस्पिटल्स आणि मुर्दाघरात जाऊन पाहिलं, पण त्याचं शरीर कुठेही सापडलं नाही. पोलिसांनी सांगितलं की बॉम्ब फुटल्यामुळे काही लोक दूर जाऊन पडले आणि त्याचा चेहरा ओळखण्यासारखा राहिला नाही. माझा मुलगा त्यांच्यामध्ये असू शकतो, पण त्याबद्दल आजपर्यंत काहीच माहिती मिळाली नाही. तरुण मुलगा आणि लहान पिऊच्या मृत्यूची बातमी माझे पती सहन करू शकले नाही. ते सुद्धा 1 वर्षाच्या आत आम्हाला सोडून गेले. मिनल अजूनही अनिलची वाट पाहत आहे. रोज 6 वाजता ती गेटच्या बाहेर धावत जाते. असं वाटतं की आज अनिल नक्कीच येईल. त्याच्या या शोकात, दुःखामध्ये ती जणू उभी राहिलेली आहे आणि तिचं आयुष्य थांबलंय. अनाथ आश्रमातल्या मुलांना खायला घालून ती आपल्या मुलीच्या आत्म्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करते. माहीत नाही तो दिवस कधी येईल की ती अनिलच्या आठवणींना विसरून तिचं नवा आयुष्याची सुरुवात करेल. तेवढ्यात थकलेल्या पावलांनी मिनलने हळूच खुर्चीला स्वाधीन केलं. आज वातावरण शांत होतं. अचानक राजेश उठला आणि सुनिधाताईंच्या पायाजवळ बसून म्हणाला, काकू, जर तुम्ही परवानगी दिली आणि मिनल योग्य समजली तर मी तिला लग्नासाठी विचारू इच्छित आहे. आज किंवा उद्या माझी आई आणि बहीण येणार आहेत आणि मला माहीत आहे त्यांनाही होकार द्यायला काहीच अडचण येणार नाही. हे ऐकून मिनल थक्क झाली. राजेश आणि सुनिधाताई दोघंही आशेच्या नजरेने तिच्याकडे पाहू लागले. मिनल काही बोलली नाही आणि उठून जाऊ लागली. त्यावेळी बाहेरून आवाज आला, आज किंवा उद्या नाही दादा, आम्ही तर आलो आहोत. हा आवाज राजेशच्या बहिणीचा होता. अरे तुम्ही अचानक सांगितलं असतं तर मी तुम्हाला घ्यायला आलो असतो. अरे सांगितलं असतं तर आम्हाला एवढं सुंदर सरप्राईज कसं मिळालं असतं. राजेशच्या आईने एक प्रेमळ नजर मिनलवर टाकली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाली, जर तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आलीस तर मी स्वतःला खूप नशीबवान समजेन. जेव्हा राजेश फोनवर बोलत असतो तेव्हा तो फक्त तुझ्याबद्दलच बोलत असतो. तू आम्हाला खूप आवडली आहेस. तू माझी सून होणार? मिनलने काहीही न बोलता मान खाली घातली आणि आपल्या खोलीत निघून गेली. सुनीताताई राजेशच्या आईच्या गळ्यात पडून म्हणाल्या, माझी मुलगी हो नक्कीच म्हणेल. मला पूर्ण आशा आहे. जर तिला नकार द्यायचा असता तर ती पटकन नाही म्हणाली असती. अचानक हा विषय निघाल्यामुळे ती शांत झाली आहे. खूप वर्षानंतर आज मिनलला सुखाची झोप लागली होती. स्वप्नात तिने पाहिलं की तिच्या खिडकीतून एक आशेची किरण येत आहे. त्याच्यावर बसून अनिल तिच्या खोलीत येत आहे आणि तिच्या कानात म्हणतो, मिनल, या नात्याला हो म्हण आणि पुढे जा. मी तुझा गेलेला भूतकाळ आहे आणि तुझं वर्तमान तुझ्या पुढे हात पसरवून उभं आहे. त्याचा स्वीकार कर. तेव्हा अचानक तिची झोप मोडली. घड्याळात पाहिलं तर सकाळचे 5 वाजले होते. ती धावत खाली आली आणि सुनीताताईच्या खोलीचा दरवाजा ठोठावू लागली.
सुनीताताईंनी घाबरून दरवाजा उघडला तेव्हा मिनल त्यांच्या गळ्यात पडून जोरजोरात रडू लागली. काय झालं बाळा? वाईट स्वप्न पाहिलंस का? आई, आज मला मनसोक्त रडू द्या. खूप वेळ रडल्यानंतर मिनल शांत झाली. तेव्हा सुनीताताई धैर्याने तिच्या बोलण्याची वाट पाहू लागल्या. मग थोडं शांत झाल्यावर मिनल म्हणाली, आई, आज अनिल माझ्या स्वप्नात आले होते. मला म्हणाले की मी त्यांना विसरून माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करावी. आई, तुम्हीच सांगा मी काय करू? सुनीताताईंनी हसून उत्तर दिलं, मिनल, तो बरोबर बोलत आहे, तू त्याचं ऐक. हे बघ मिनल, आता अनिलला पण हेच हवं आहे. तू त्याला विसरून तुझ्या आयुष्याची सुरुवात कर. आयुष्य एकट्याने काढायचं नसतं बाळा. मी आज आहे, उद्या नाही. तू तुझं एवढं मोठं आयुष्य एकटी कसं काढणार? राजेश खूप चांगला मुलगा आहे. खरं सांगू, तुझ्या भीतीमुळे मी काही बोलले नाही, पण माझी पण हीच इच्छा होती. माझ्या भीतीमुळे मी एवढी घाबरण्यासारखी दिसते का? मिनल चिडून म्हणाली, नाही गं, तू तर माझी लाडकी मुलगी आहेस. असं म्हणून सुनीताताईंनी मिनलला आपल्या गळ्यात घट्ट धरलं. तेव्हा मिनल म्हणाली, पण मी तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही. तुम्ही तुमच्या त्या भाडेकरूला सांगा. काय म्हणालीस? भाडेकरू? तो तुझा होणारा नवरा आहे आणि माझा मुलगा. खबरदार जर माझ्या मुलाला तोंडातून असे शब्द काढलेस तर. नाही काढणार. हो का बाबा? नाही काढणार असं काहीही. पण तुमच्या मुलाला माझ्या सगळ्या अटी सांगा, तेव्हाच मी या लग्नाला तयार होईल. ठीक आहे, तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत, सुनीताताईंनी हसून सांगितलं. तेव्हा मिनलची नजर बाहेर उभ्या असलेल्या राजेशवर पडली. तुम्ही कधी आलात? लपून लपून आमचं बोलणं ऐकत होता आणि एवढ्या सकाळ सकाळी तुम्ही इथं काय करत होता? राजेश हसत म्हणाला, माझे दाजी येत आहेत, मी त्यांना घेण्यासाठी स्टेशनवर जात आहे. तुम्ही तुमच्या हाताने मला एक कप चहा बनवणार का? तेव्हा मिनल लाजून आणि हसून स्वयंपाकघरात निघून गेली. राजेशने आज पहिल्यांदा तिला हसताना पाहिलं होतं. तेव्हा सुनीताताई हसून म्हणाल्या, बाळा, तू तर आज माझी इच्छा पूर्ण केलीस. आज कितीतरी वर्षांनी मी माझ्या मुलीला हसताना पाहिलं आहे. थोड्या दिवसांनी एक चांगला मुहूर्त पाहून राजेश आणि मिनलचं लग्न लावून दिलं. सुनीताताईंनी राजेशच्या आईला आपल्या घरामध्ये ठेवून घेतलं, म्हणजे त्यांचा पण वेळ जाऊ शकेल. मिनल आयुष्याच्या नव्या टप्प्यावर पुढे जात असताना तिच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद येऊ लागला. त्याला पाहून आज सुनीताताईच्या हृदयात एक सुखद अनुभव उमटला. प्रेक्षक मित्रांनो, ही होती आजची कहाणी. तुम्हाला काय वाटतं, मिनलने योग्य केलं की नाही? तुमचा अभिप्राय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.